पंढरपूरच्या आषाढी वारीनिमित्त आम्ही शाळा क्रमांक अडुसष्ट येथे नवसाक्षरता अभियानाची आम्ही वारी म्हणजे दिंडी काढली आणि पूर्ण गावातनं आम्ही सर्व शिक्षक, मुलं असे आम्ही सगळे ह्या दिंडीत सहभागी झालो आणि इतक्या सुंदर रीतीने ही दिंडी निघाली की सगळ्यांनाच ती खूप अशी आवडली.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
ह्या दिंडीच्या निमित्ताने गावां गावागावांमध्ये पण साक्षरतेबद्दल, शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण व्हावी हाही आमचा उद्देश आहे आणि म्हणूनच आम्ही गावातनं, ह्या परिसरातनं ही दिंडी काढलेली आहे. तिकडे तोंड दाखवा. चालू नव्हता केला. नाही, आता चालू केला मी, आता चालू केला मी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. या विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
व्हिडिओ मध्ये येणार आहेत का तुम्ही? <laughs> कुठे होता तुम्ही? व्हिडिओत नाही. आता सगळे शाळेच्या पटांगणावर एकत्र येत आहेत आता.
ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या.